आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने रामलीला मैदान हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता बासापूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. आमदार तानाजीराव मुटकुळे व सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सचिव तथा तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करून बासापूजन करण्यात आले. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, सेवानिवृत्त तहसीलदार मधुकर खंडागळे, सहाय्यक महसूल अधिकारी संजय घुगे, महसूल सहाय्यक परवीन रणवीर, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, नगर अभियंता प्रतीक नाईक, दौलतराव बनसोडे, चंदू लव्हाळे, उमेश नागरे, विश्वासराव नायक, उमेश गुठ्ठे, नारायण गायकवाड, गणेश साहू, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तर, तात्याराव बांगर, धोंडीराज महाराज, बाबूलाल बमरुले, भास्कर इंगोले, आनंद शिरसाट यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.